Hello guys, welcome to Pihu ki Duniya YouTube channel. Good morning. गेल्या फ्रायडेपासून पाऊस खूप जोरदार आहे, त्यामुळे आम्ही आज बाहेर पण नाही गेलो बाल्कनीमध्ये राऊंड मारायला. आज पिहूला घेऊन डायरेक्ट बाहेरच आली आणि मग तिथून मी किचनमध्ये आली काम करायला आणि माझ्या मागे मागे माझं बाळही माझ्या मागे मागे काम करायला आलं. ती बिचारी खूप खरंच खूप काम करते. बघा कशी मला मदत करते, सर्व कामं तीच करते. मी काय बाबा बसलेलीच असते. कोंब आलेले ते काढून ते खाते ती, त्यामुळे मग हे बटाटे मी साफ करून ठेवले. जिथे जाईल तिथे मस्ती करते. जेव्हापासून तिला ही गाडी आणून दिली आहे ना वॉकर, तेव्हापासून तर बापरे तिला पाय खूप जोरदार सुटलेत, ऐकतच नाही ती. ह्याला ठोक त्याला ठोक, हे काढ ते काढ, तिची मस्ती म्हणजे खूपच. जिथं जाईल तिथं ती पसारा काढतेच. आता ती आतमध्ये आली आहे तर आतमध्येही ती पसारा करणार हे मला माहिती आहे, म्हणून मी तिच्या मागे मागे येते. ती जिथे जिथे जाते ना तिथे मागे मागे मी फिरतच असते तिच्या, तिला एकटी अशी सोडत नाही. तिची आई मोरीमध्ये काम करत होती, तर ही उगाच त्यांना त्रास देण्यासाठी दरवाजा काही ढकलत होती, आतमध्ये काय जात होती, म्हणून त्यांनी दरवाजाच लावून घेतला. तिला राग आलेला दरवाजा लावला म्हणून रुसलेली ती.
कशी रुसते.
माझी ती रुसूबाई आहे.
चल या फिशला, फिश फिशला खाऊ देऊया ना. चल चल लुशू बाई लुशू, कोपऱ्यात बसू. चल.
लहान मुलांकडून हेच शिकता येतं की आनंद मोठ्या गोष्टींमध्ये नाही तर छोट्या छोट्या क्षणांमध्ये आहे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आहे. मी हे हिच्याकडूनच शिकते.
फिश कुठे? हा फिशला ते नाही खात बाळा फिश. फिश पण बसले शांतपणे ना. नको काढू लेका तिथून काय.
खरंच माझी पोरगी ना लोकांना वाटेल की पसारा काढते, पण नाही, ती पसारा नाही काढत, ती साफसफाई करते. आताही ती ना साफसफाईच करते. कशी तिने बकेट काढली बघा, ती त्या बकेटचं झाकण तोडलं, ते सर्व खेळणे तिने बाहेर काढले. आता हे काय मम्मी नीट नेटकं ठेवणार, एवढंच तिचं बिचारीचं म्हणणं असतं की साफसफाई ठेवा. आता इथेही सकाळी भाजी आणलेली ना, मी बोलले की जेवण बिवण झालं थोड्या वेळाने ठेवते, पण माझ्या पोरीचं नाही, आत्ताच्या आत्ता तू ठेव, नाही तर मी तुझ्यासाठी काहीतरी करून ठेवणार.
काय चाललंय? हा
मग मॅडमनी सगळी कोथिंबीर साफ करायला घेतली.
काय चाललंय बाबू? तिथं तो पसारा केलास, ते झाकण बिकन तोडलंस आणि इथं आली आता.
खूप कामं करते हो ती, मी काय फक्त अशीच बसलेली असते.
हा काय
काय चाललंय तुझं पिल्लू? काय बघा, जे काम मी एक दोन तासानंतर करणार होते ते मी पाच मिनिटात केलं. अजून कामं नको काढून द्यायला म्हणून मी तिच्या हातात तांबाटा दिला. तिला तांबाटा खूप आवडतो. तिच्या हातात तांबाटा दिला मी आणि तिला बोलली एका जागेवर बसून खा शांतपणे. संध्याकाळ झालेली, मी विसरलेली खरं तर कोथिंबीर साफ करायची. तिने मला तीही आठवण दिली की मम्मी हे बघ काम राहिलं आहे तुझं. मी बोलली ओके बाळा, मी ते करते. हां, आज प्रज्वलचा बड्डे आहे. प्रज्वल हा पिल्लूचा फ्रेंड आहे आणि माझाही फ्रेंड आहे. त्याचा बड्डे होता म्हणून आम्ही लोकं गेलेलो आणि त्याच्या घरी सत्यनारायणची पूजाही होती. आम्ही दोघी गेलेलो तिथेही पिल्लूने मस्त मज्जा केली, केक खाल्ला. तिने फर्स्ट टाईम केक खाल्लेला आज. आणि घरी येऊनही ती काय शांत नव्हती. आजी आजोबा जेवत होते तिथेही ती त्यांना त्रास देत होती. तिचं आहे हे की आजीकडून एक घास खायचा, नंतर आजोबाकडून एक घास खायचा. ती सर्वांच्या ताटातून एक एक घास खाते. तिला जेव्हापासून तोंड आलंय, म्हणजे जेव्हापासून ती जरा जरा बोलायला लागली आहे ना, तेव्हापासून आम्ही जर काय बोललो त्याच्यावर तिच्याकडं आन्सर असतं. ते ती तिच्या बोबड्या भाषेमध्येच देते. काय बोलते काय आम्हाला समजत नाही, पण हो आमच्या बोलण्याला ती आन्सर देते हे मला कळतं की हां, हिने आन्सर दिला आता.
भैया मारू.
हिच्यासोबत खरं तर आई म्हणून मी माझं बालपण जगते. ही ज्या खोड्या करते, जे मस्ती करते, जो काही पसारा काढते त्याने खरंच मी वैतागत नाही. मला खरंच खूप आनंद होतो तो सर्व आवरायला, तिच्यासोबत मस्ती करायला, तिच्यासोबत भांडायला, तिला ओरडायला. खरंच मी खूप एन्जॉय करते हे सर्व. तुम्ही आमच्या ह्या जर्नीमध्ये आमच्या pihu ki duniya या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याने की नवीन नवीन पिहूच्या खोड्या तुमच्यासमोर येत राहतील. आत्तासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.